आपली शाबुदाना खिचडी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून पहा. अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप कमी वेळेत तयार झालेली आहे, नक्की ट्राय करून पहा. आज आपण शाबुदाना खिचडी बनवणार आहोत. त्यासाठी लागणार आहे हा शाबुदाना. हा मी रात्री भिजत घातलेला आहे, छान भिजलेला आहे. ही मिरची, पाच मिरची आहेत, हे कट करून घेतलेले आहे, पण तुम्हाला जसं लागेल तसं घेऊ शकता तुम्ही. हा बटाटा हा पण कट करून घेतलेला आहे. हे सेंधव मीठ आहे आणि हा शेंगदाणे. सगळ्यात अगोदर हे शेंगदाणे आपल्याला आता भाजून घ्यायचे आहेत. चला तर शेंगदाणे आपले भाजत आहेत, तोपर्यंत आपण हा शाबू शाबू असा सुटसुटीत करून घ्यायचा. हा शाबू आपण असा सुटसुटीत करून घेतलेला आहे. आपले शेंगदाणे पण भाजून झालेले आहेत, हे काढून घेऊयात. मिक्सरच्या भांड्याला लावूयात आपण आता. हे शेंगदाणे आपण बारीक करून घेतलेले आहे. ऑइल आपलं गरम झालेलं आहे. कोणाला यामध्ये तूप घालायचं असेल तर घालू शकता. तुम्ही जर जिरे घालत असाल उपवासाला तर घालू शकता, मी घालत नाही आहे, त्यामुळे मी डायरेक्टली ही मिरची घालत आहे. हा कट करून घेतलेला बटाटा, हे बटाट्याचे काप असे छोटे छोटे बनवायचे, म्हणजे लवकर फ्राय होतील आणि शाबू पण आपला झटपट बनेल. हे बटाट्याचे काप आपले असे छान गोल्डन फ्राय झालेले आहेत. आता यामध्ये आपण मीठ घालायचे हे चवीनुसार. शेंगदाणे थोडेसे ठेवलेले आहेत, हे पण घालायचे आहेत आपल्याला. हे शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत, हे पण घालायचे. आता यामध्ये आपण हा शाबुदाणा घालणार आहोत. हलवून घेऊयात ह्याला छान. याला दोन मिनिट वाफ देऊयात, कमी गॅसवर काढून घेऊयात. हा आपला तयार झालेला आहे शाबुदाना खिचडी. यामध्ये तुम्ही लाल तिखट पण वापरू शकता. मी हिरवी मिरची वापरलेली आहे.
चला तर काढून घेऊयात. ही आपली तयार झालेली आहे शाबुदाना खिचडी.